गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समूहदर्शक शब्द पाहणार आहोत. भाषा हा घटक तसा सोपा आहे, फक्त सरावाची आवश्यकता आहे. आता नुकताच सराव चाचणी तीन झाली, त्यामध्ये सुद्धा मुलांना कमी मार्क्स आहेत. पंचवीस प्रश्न होते. आपण याआधी चॅनलवरती पंचवीस प्रश्न पोस्ट केलेले आहेत, सोडून दिलेत. म्हणजेच आपण स्पष्टीकरणासह भाषेतले पंचवीस प्रश्नांची उत्तरे व स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरी मुलांना त्यात अवघड वाटलं. याचं कारण त्यांनी सराव केला नाही. एकदा एक घटक वाचून झाला म्हणजे तो तुम्हाला येईल अशातला भाग नाही. पुन्हा आठ दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर पुन्हा पुन्हा तुम्ही त्याला रिव्हिजन दिली पाहिजे. एक महिना झाला परत रिव्हिजन दिली पाहिजे. मग यासाठी काय करता येईल? तुम्ही एकदा व्हिडिओ बघितला असेल, तुमचा लिहून झाला असेल, पुन्हा पंधरा दिवसानंतर परत एखादा अवघड घटकाचा व्हिडिओ लावा, तो परत बघा. किंवा आता हाच व्हिडिओ आहे, आज आपण समजून घेतलाय, पंधरा दिवसांनी याला परत एकदा रिव्हिजन द्या. सोपं आहे. जेव्हा तुम्हाला मोकळा वेळ आहे, वडिलांचा मोबाईल मोकळा आहे, आईचा मोबाईल मोकळा आहे, कुणाचा आहे, काकाचा, मामाचा, कुणाचा आहे, सरळ चॅनलवर जायचं, त्याला सबस्क्राईब करायचं आणि तिथंच व्हिडिओ लावून तुम्ही वाचायला बसायचं. कानात हेडफोन घातला, व्यवस्थित ऐकलं, समजून घेतलं तर तुम्हाला सराव आपोआप होईल. ठीक आहे, चला आता आपण सुरुवात करू घटकाला. <coughs> आजच्या याच्यामध्ये समूहदर्शक शब्द पाहणार आहोत. समूह म्हणजे काय? समूह म्हणजे संघ. एकत्र येतात लोक. जेव्हा लोक एकत्र येतात, एका मनाने काम करतात, किंवा जनावर असतील, गुरं असतील, वस्तू असतील, तर त्यांच्यात एकजूट होते, त्याला म्हणतात संघ. हा समूह असतो, समूहाचा संघ तयार होतो. मग खेळाडूंचा असोत, अनेक गोष्टींचा असोत. आपण आता पुढे समजावून घेऊ. बघा, खेळाडूंचा काय पहिला शब्द आहे आपण लिहिलेला बोर्डवर तुमच्या समोर दिसतोय, खेळाडूंचा संघ. मग आता नुकताच भारतीय क्रिकेट संघाने, शब्द बघा, क्रिकेट संघाने I P एलचा जो ट्वेंटी ट्वेंटीचा वर्ल्ड कप होता तो वर्ल्ड कप जिंकलेला आहे, बरोबर. कर्णधार होता रोहित शर्मा, वर्ल्ड कप जिंकला. मग ते काम कसं होतं? समूहात झालं, संघाने केलेलं काम होतं, बरोबर. मग त्याला काय म्हणतात इंग्लिशमधून? यालाच team, T E A M, team, बरोबर. क्रिकेट टीम. टीमचे सदस्य कोण असतात? प्लेयर्स असतात, P L A Y E R S, players. ठीक आहे, अशा प्रकारे हाच घटक तुम्हाला इंग्लिशमधून सुद्धा आहे. तिसरी पासून आहे, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी पर्यंत हा घटक आहे. समूहदर्शक शब्दावर भाषेमध्ये प्रश्न येतात. पुढचा बघू, दुसरा, गवताचा भारा. गवताचा भारा, जर तुम्ही ग्रामीण भागातले असाल तर तुम्हाला हे सांगण्याची गरज नाही. गवताचा भारा म्हणजे काय? संध्याकाळी शेतकरी घरी जाताना गवत कापतो आणि त्याचा भारा बांधतो किंवा मोठा गठ्ठा बांधतो आणि तो जनावराला घेऊन जातो. ठीक आहे, त्याला गवताचा भारा म्हणतात. पुढे तिसरं, गुरांचा कळप. गुरांचा कळप, कळप म्हणजे काय?
गुरं एकत्र आली की त्याला कळप म्हणतात, बरोबर. घटक सोपा आहे, फक्त समजून घ्या आणि लिहून काढा नंतर. गुरं एकत्र आल्यानंतर त्या त्यांना कळप म्हटलं जातं. कळप म्हणजे सगळी जनावरं, गावातली जनावरं जर सकाळी बाहेर गेलेली असतील चरायला तर संध्याकाळी येताना एकत्र दिसतात, त्याला कळप म्हणतात. चौथा शब्द जहाजांचा काफिला. हा शब्द बघा, हा आपल्याकडचा शब्द नाही, हा अरबी शब्द आहे. अरबी म्हणजेच जी जहाज पार करून यायची, समुद्र मार्गे यायची, ती परदेशातून आलेली होती. पर्शियन याच्यातला शब्द आहे काफिला. काफिला म्हणजे काय? एकत्र आलेला गट. ह्यालाच आपण कळप जसं म्हणतो ना, जनावरांचा कळप, तसाच हा काफिला असतो. म्हणजे अनेक जहाजे एकत्र येणे, समूहाने एकत्र येणे. ठीक आहे. पुढे पाचवा, धान्याची रास. धान्याची रास. जर तुमच्याकडे समजा सोयाबीन लावलेलं आहे, गहू लावलेला आहे, आता जे हे आहे तुमचं कुटी मशीन किंवा हार्वेस्टर मशीन आहे, हार्वेस्टर मशीनने हार्वेस्टर मशीनने एकत्र जर जमा करून आणलं धान्य आणि ते घरासमोर ओतलं तर मग त्याला म्हणतात रास. काय म्हणतात? रास. समजले? चला पुढचा मुद्दा बघू. आपण समूहदर्शक शब्द बघत आहोत, त्यामध्ये गवताचा भारा म्हणजे काय ते आपण बघितलं, गवताची गंजी, पेंढी. आता प्रश्न कसा विचारला जाईल माहिती का? समूहदर्शक शब्दामध्ये वर दिलं जाईल गवतासाठी कोणता शब्द योग्य आहे, गवतासाठी, आणि मग तीन शब्द दिलेले असतील किंवा विचारलं जाईल अयोग्य कोणता आहे, तिथं दिलेला असेल भारा, गंजी, दोन पर्याय, आणि तिसरा असेल पेंढा किंवा पेंढी. ठीक आहे, पेंढी. आणि चौथं काहीतरी वेगळं दिलेलं असेल गठ्ठा. काय दिलेलं असेल? गठ्ठा. मग तुम्हाला विचारलं अयोग्य शब्द सांगा, अयोग्य कोणता आहे हो अयोग्य शब्द? अयोग्य शब्द कोणता आहे सांगा. मग अयोग्य शब्द आहे गठ्ठा. कोणता आहे अयोग्य? गठ्ठा, बरोबर. अशा प्रकारे तुम्हाला गवताबद्दलच, इथं गवताबद्दल भारा शब्द आला, इथं गवताबद्दल गंजी आणि पेंडी आला. तुम्हाला तिन्ही शब्द माहीत असायला हवेत, मग तुम्हाला चौथा शब्द कळेल. <clears throat> पुढचं बघू, प्रश्नपत्रिकांचा संच. <clears throat> अनेक बाबींचा संच असतो, प्रश्नपत्रिकांचा संच असतो, उपकरणांचा असतो, पाठ्यपुस्तकांचा संच असतो. बघा बरं अजून काय आहे. त्याच्यानंतर वस्तूंचा संच असतो. म्हणजे तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाईल, संच कोणकोणत्या वस्तूंचा असतो? वस्तूंचा, उपकरणांचा, पाठ्यपुस्तकांचा आणि बरोबर तीन झाले. ठीक आहे, किंवा प्रश्नपत्रिकांचा चार. आणि मग अयोग्य शब्द ओळखा म्हणतील, सरळही प्रश्न विचारला जाईल आणि उलट सुद्धा विचारला जाईल. ठीक आहे, पुढचं बघू.
आपण बघितलं प्रश्नपत्रिकांचा संच, उपकरणांचा संच आणि वस्तूंचा संच, बरोबर. त्याचबरोबर पाठ्यपुस्तकांचा संच बघितला. किल्ल्यांचा जुडगा. जुडगा म्हणजे काय हो? एका कडीमध्ये पाच दहा किल्ल्या गुंतवलेल्या असतात त्याला जुडगा म्हणतात, बरोबर. एका कडीमध्ये पाच दहा किल्ल्या ज्या गुंतवतात त्याला जुडगा म्हणतात. केसांचा झुपका किंवा पुंजका किंवा बट, केसांची बट सुद्धा असते बघा बरं. केसांची बट, जट, वेगवेगळ्या भागात मराठीमध्ये वेगवेगळे शब्द आहेत. आपली भाषा असं म्हटलं जातं बारा मैलांवर भाषा बदलते. म्हणजे काय, तुम्ही इथून निघालात आणि बारा, तीन चौक बारा, बारा म्हणजे काय छत्तीस, छत्तीस किलोमीटरवर गेल्यानंतर तुम्ही भाषा तुम्हाला बदललेली दिसेल. आता आपणच समजा गोदावरी नदीच्या काठावर काम करतो, नदीच्या पलीकडे जर गेलं तर मराठवाडा भाग लागतो, मराठवाड्यामध्ये भाषा वेगळी होते, मग तिच्यामध्ये वेगळे शब्द वापरतात, बट, जट, पुंजका, झुपका. ठीक आहे. मग अशा प्रकारे तुम्हाला केसांबद्दलच, केसांचा आणि केसांची, केसांची बट, केसांचा झुपका. पुरुषार्थी शब्द जर असेल पुल्लिंगासारखा केसांचा तर झुपका पुंजका. जर याला प्रत्यय लागलेला आहे ची, केसांची, तर बट आणि जट. म्हणजे जर स्त्रीलिंग वाचक शब्द असेल तर बट आणि जट घ्यायचा आहे. खेळाडूंचा संघ, वस्तूंचा संच, ताऱ्यांचा पुंजका. बघा आता केसांचाही पुंजका आहे आणि ताऱ्यांचाही पुंजका आहे, हा शब्द रिपीट होतो, बरोबर. पुढे दुर्वांची जुडी. तुम्हाला गणपती ज्यावेळी बसतात गणेशोत्सवामध्ये तेव्हा आई सांगते अरे दुर्वांची जुडी बनव. म्हणजे काय, तुम्ही जाता हिरवळीमधून एकवीस दुर्वा काढून आणता, त्याला तीन पानं असतात आणि त्यांची जुडी बनवतात, ती एकवीस याचा संच असतो, हा जुडी म्हणतात त्याला. काय म्हणतात, दुर्वांची जुडी. मी मुद्दाम शब्दाला जोड देतोय कारण त्यामुळे तुमच्या ते स्मरणात राहतील. पक्ष्यांचा थवा, प्रवाशांची झुंबड. आता पक्ष्यांचा थवा काय असतो? पक्षी असा आहे विद्यार्थ्यांनो, एक अर्ध्या एक मिनिटात एक गोष्ट सांगतो. रशियामध्ये खूप थंडी पडते, बरोबर. रशियामध्ये ऑक्टोबरच्या दरम्यान खूप थंडी पडते आणि आपल्याकडची थंडी त्यावेळी कमी असते. आपल्याकडे छान पाऊस झालेला असतो, जूनमध्ये पाऊस चालू झाल्यानंतर. मग रशियामधून सायबेरियन क्रोंच, ज्यांना रोहित पक्षी आपण म्हणतो, त्यांचं स्थलांतर होतं. ते खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात येतात, वरती मध्य प्रदेशात येतात, मोठमोठ्या तळ्यांवर येतात. हजारो किलोमीटरचा प्रवास करून ज्यांना नकाशा माहीत नाही, जीपीएस नाही, काहीच नाही, हे यापेक्षा हजारो वर्षापासून येत आहेत. दरवर्षी पक्षी आपल्याकडे येतात.
आपल्या तळ्यांवर राहतात, इथं पैठणच्या तलावावर राहतात, तिथं अन्न खातात, कारण तिकडं ते बर्फामध्ये गोठतं आणि आपल्याकडे त्यावेळी तळ्यात छान पाऊस झालेला असतो, मासे असतात, कीटक असतात, त्याच्यावरती ते पक्षी इथे येतात, इथं पिल्लं अंडी देतात आणि इथून परत पक्षी परत जातात. <clears throat> चार ते पाच महिने इकडे राहतात आणि पुन्हा जातात. मग हे जाताना काय करतात तो? तो जातो तो पक्ष्यांचा थवा असतो. काय असतो? एकत्र जातात, त्या थव्याला एक नेतृत्व असतं. पुढे चोरांची टोळी, चोरांची टोळी, ठीक आहे. पाठ्यपुस्तकांचा संच आपण बघितला, पुस्तकांचा व वह्यांचा गठ्ठा, वह्यांचा काय असतो? गठ्ठा, हे तुम्हाला माहिती आहे. नोटांची थप्पी, थप्पी म्हणजे काय? नोटा एकत्र जर बांधल्या, एखाद्या शेटजींच्या दुकानावर गेलेत का तिथं अशा थप्प्या लावलेल्या असतात है ना, बंडल, नोटांचे बंडल सुद्धा असते. अजून एक शब्द असेल बघा, नोटांचा बंडल नाहीये का? बरं ठीक आहे, चला नोटांचे थप्पी आहे ना, आपण तिथे लिहून घेऊ बंडल, नोटांचे बंडल सुद्धा असते, पुढे येईलच. केळांचा लोंगर किंवा घड, या शब्दात मुले हमखास चुकलेली आहेत या प्रश्नात. केळांच्या ह्याच्यामध्ये बघा बरं, केळ्यांचा लोंगर शब्द लक्षात असू द्या, हा शब्द आपल्या लक्षात राहत नाही. जसं मी मागे सांगितलं की मांजराला भाटी सुद्धा म्हटलं जातं, हा मग तिथं तुमची चूक होते, तसं केळ्यांच्या ह्याच्यात लोंगर शब्द लक्षात ठेवा. मुंग्यांची रांग, लाकडाची ऊसाची मोळी, विमानांचा ताफा. विमानांचा ताफा म्हणजे काय? आपण इंग्लिशमध्ये एक प्रॅक्टिस सेट बनवले आहे, त्यामध्ये हे सगळे चित्र आहेत, चित्रासहित दिलेलं आहे. <clears throat> चॅनलवर तुम्ही सर्च करा, आव्हानांमध्ये खाली सापडेल तुम्हाला प्रॅक्टिस सेटमध्ये. यात दिसतं विमानांचं जे असतं त्याला स्क्वॉड्रन म्हणतात. काय म्हणतात? स्क्वॉड्रन. एकाच वेळी दहा बारा विमानं. आपल्याकडे पंधरा ऑगस्ट असतो त्यावेळी आपल्या भारतामध्ये दिल्लीला राजपथावरती मोठं संचलन होतं, त्यामध्ये वरतून आकाशातनं विमानं उडतात, तो असतो ताफा. काय असतो? ताफा. काजूंची माशांची गाथन म्हणजे काय? हा शब्द कसा आहे बघा बरं, गाथन म्हणजे काय? हा शब्द कोकणातला आहे. कोकणामध्ये मासे असतात, माशांचे सुद्धा त्यांचे काय केलं जातं, त्यांचे कल्ले ओपन करतात, त्याच्यातनं दोरा वळतात आणि असे गठ्ठा, माशांचा असतो गठ्ठा. तशाच प्रकारे काजूंचे जे असतात, काजूचा सुद्धा जे गठ्ठे जमा केलेले असतात त्याला गाथन म्हणतात. काय म्हणतात? गाथन. पुढचं बघू, नाण्यांची चळत. नाण्यांची चळत. आता नाणं एकत्र सगळं राहील का? नाही. मग एखाद्या पिशवीत ठेवलं, एकत्र केलं की त्याला चळत म्हणतात. गुरांचा कळप, हे बा इथं पण शब्द आपण बघितला होता, कळप शब्द आधीच्या ह्याच्यात, ठीक आहे, तो बघितला होता. हा, गुरांचा कळप. करवंदाची जाळी म्हणजे काय हो?
आपण पुस्तक लिहिलेलं आहे मालगुंडचा सिद्धू, माझं पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये सुद्धा जो सिद्धू असतो तो सिद्धू पावसाळ्यामध्ये करवंदाच्या जाळीत जायचा. म्हणजे काय, ओढ्याच्या काठावरती काटेरी झाडं असतात करवंदाची, त्याच्यामध्ये खूप छान पावसाळ्याच्या सुरुवातीला येत नाही, ती नंतर येतात. मग ती करवंदाची उन्हाळ्याच्या टप्प्यामध्ये पावसाळ्याच्या आधी येतात. तर त्यावेळी ही करवंद खायला ती मुलं जातात. ज्याच्यात घुसतात ना त्याला म्हणतात जाळी. हा शब्द तुम्ही लक्षात ठेवा, कारण हा तुमचा चुकतो. करवंद आणि जाळीचा काय संबंध आहे तुम्हाला असं वाटेल, बरोबर की नाही? करवंद जर टोपलीत घेतले तर काय म्हणणार तुम्ही? टोपलीत आहेत. फळे एकत्र असले तर फळांचा जुडगा वगैरे असेल. पण इथं करवंदाची जाळी आहे, त्या झाडाला म्हटलं जातं. जेव्हा नदीच्या काठी असे बारके बारके खुरटे झाडं असतात ते काटेरी, तर त्या सगळ्या ह्याला जाळी शब्द वापरला जातो. फुलांचा गुच्छ, बांबूचे बेट, बांबूचे बेट. आता हे याचा अर्थ काय हो सांगा बरं. तुम्ही जर मोठ्या घरांभोवती बघितलं असेल शहरात सुद्धा, त्या आजूबाजूने काय करतात, किंवा एखाद्या गार्डनमध्ये गेला असाल तर गार्डनमध्ये एकाच ठिकाणी खूप बांबू उगतात, खूप बांबू उगतात. म्हणजे बांबू तुम्ही आज जर लावला ना, एवढा बघितला, उद्या एवढा, परवा एवढा, बांबू भरभर वाढणारं पीक आहे. गडचिरोलीकडच्या मुलांना चांगलं माहिती आहे, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, त्या मुलांना बांबूचं बेट असतं, म्हणजे ते एकाच ठिकाणी ती जागा खूप मोठी डेव्हलप होते, त्याला म्हणतात बांबूचे बेट. हा शब्द तुम्हाला वाटेल पण हा समूहदर्शक शब्द आहे, वेगळा आहे. माणसांचा जमाव, मुलांचा घोळका, मुलांचा घोळका, जहाजांचा काफिला, मी आधीच सांगितलं होतं. तारकांचा पुंज म्हणजे काय? तारका म्हणजे काय? आकाशामध्ये ज्या दिसतात ना अंधाऱ्या रात्री, तुम्ही अंधाऱ्या रात्री जेव्हा अमावस्येची रात्र असेल किंवा लाईट गेली असेल त्यावेळी तुम्ही आकाशात बघितलं तर तिथं अनेक तारका दिसतात, चांदण्या दिसतात. ह्या याच्यामध्ये ज्या तारका असतात त्यांचा एकत्रित त्याला म्हणतात पुंज. काय म्हणतात? पुंज. द्राक्षांचा घड किंवा घोस. द्राक्ष आणायला आई बाबांसोबत गेले असाल तर तुम्ही बघितलं असेल, तो काय करतो देणारा, उचलतो आणि टाकतो. त्यावेळी तो म्हणतो हा एक घड. आई वडील म्हणतात अरे दोन घड टाक, सुटा करू नकोस, कापू नकोस. तो असतो घड किंवा घोस. धान्याची रास सांगितलंय आपण, ठीक आहे. आता आपण त्यावर आधारित काही प्रश्न बघू. <clears throat> बघा बरं, सराव संच आहे सव्वीस. कळप, कळप कोणाचा असतो? गुरांचा, तारकांचा, गवतांचा, विमानांचा, कशाचा? कळप कोणाचा असतो? पर्याय क्रमांक बरोबर एक, पर्याय क्रमांक एक, बरोबर. गवताचा काय असतो? भारा. तारकांचा पुंज, विमानांचा काफिला. ठीक आहे. पुढे गाथन, गाथन कशाची असते?
मी कोकणातलं उदाहरण सांगितलं होतं बघा, पोत्यांची नाही, द्राव्यांची नाही, केळ्यांची नाही, माशांची किंवा माशांची किंवा काजूची. मासे आणि काजू यांची गाथन असते, बरोबर. पुढे मोळी लाकडाची, गवताची नाही, नारळाची नाही, दुर्वांची नाही. हा, पुढे गुच्छ फुलांचा, मुलांचा गुच्छ असतो का नाही, मुलांचा घोळका असतो. केसांची बट, केसांचा पुंजका, हा, त्याच्यानंतर गवताचा भारा है ना, मग फुलांचा गुच्छ. ठीक आहे. बेट बघा बरं, नोटांचे बेट होतं का नाही, तारकांचे होतं का नाही, केसांचे होतं का नाही, आताच आपण सांगितलं बांबूचे बेट. <clears throat> म्हणजे वेगळी उदाहरणं तुम्ही लक्षात घेतली किंवा मी चर्चेतनं स्पष्टीकरण दिलं होतं ते तुम्हाला फायद्याचं ठरेल. ठीक आहे, पुढचं बघू. व्हिडिओ स्टॉप करून लिहून घ्यायला शिका. ठीक आहे, यामध्ये पाचच प्रश्न होते सराव संचामध्ये, पाच प्रश्न आणि इतर प्रश्न. बरं, या प्रकारचे विविध प्रश्न आपण आता सराव प्रश्नपत्रिकांमध्ये स्पष्टीकरण देताना सांगणार आहोत, त्या अजिबात टाळू नका. जी सराव प्रश्नपत्रिका पुढे आली, रोजच्या क्लासमध्ये आली, ग्रुपमध्ये आली, ती नक्की बघा, कारण त्यामध्ये एकाच दिवशी तुम्हाला पंचवीस प्रश्न बघायला मिळतील. किती? पंधरा, वीस, पंचवीस. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि कमेंट्समध्ये कळवा. ठीक आहे, तुम्हाला जो घटक अवघड जातो तो. चला, ओके, थांबू. Good day, bye.